सातारा जिल्ह्यातून माऊलींचा पालखी सोहळा मार्गस्थ झाला. चांदोबाचा लिंब या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण पार पडलं. यावेळी सातारा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. याविषयी येथे उपस्थित असलेल्या बॉम्ब शोध पथकासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता चांदोबाचा लिंब या ठिकाणी आहे आणि माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पहिलं उभं रिंगण हे चांदोबाचा लिंब या ठिकाणी होत असतं. या ठिकाणी होणारी प्रचंड गर्दी आणि या ठिकाणी वारकऱ्यांचा उत्साह पाहता या ठिकाणी बंदोबस्ताची सुद्धा तेवढीच काळजी पोलीस प्रशासनानं घेतलेली आहे. आता माझ्यासोबत तुम्ही बघताय डॉग स्क्वॉड आहे आणि हे डॉग स्क्वॉड या ठिकाणी पाहणी करतंय आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी ज्या काही समस्या येत असतील, अडचणी येत असतील, त्याच्यावरती मात कशी करायची त्या पद्धतीनं त्यांनी सगळं या ठिकाणचं आयोजन केलं आहे. आपण जाणून घेऊया नेमकं हे सगळं आयोजन यांनी कसं केलं आहे. असं स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. एकूणच हा सगळा तुम्ही नियोजन केलेलं आहे, सुरक्षा या ठिकाणी आहे, बंदोबस्त आहे, त्या संदर्भात काय?
माऊली. नाही, प्रथमतः सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आपले आभार आहे आणि समस्त वारकऱ्यांचे स्वागत. मुळात काय होतंय की या वारीच्या अनुषंगानं लाखो भाविक, लाखो वारकरी ह्या वा वारकरी हे प्रयाण करत असतात. यामध्ये यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी त्यांची काळजी म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, सातारा जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा पोलीस दल आमचं याच्यातर्फे घातपात विरोधी तपासणी म्हणजे बॉम्ब स्क्वॉड, आमचा हा स्निफर डॉग आहे. या स्निफर डॉग मार्गे आणि आमच्या कडे असणारी उपकरणं यांच्याकडून आम्ही या पूर्ण मार्गाची आणि पालखी तळाची ही कायमच आम्ही घातपात विरोधी तपासणी करत असतो आणि ही जागा जास्तीत जास्त सुरक्षित कशी राहील आणि भाविकांचा, वारकऱ्यांचा प्रवास सुखकर कसा होईल याकडे आमचं लक्ष असतं.
निश्चितपणानं पोलीस प्रशासनाच्या वतीनं, सातारा पोलीस प्रशासनाच्या वतीनं ही योग्य ती काळजी घेण्यात येते. कडेकोट बंदोबस्त आपण या ठिकाणी पाहिला असेल, पोलीस कर्मचारी आहेत, स्क्वॉड्स या ठिकाणी आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोणत्याही पद्धतीची अशा पद्धतीची घटना होऊ नये याची काळजी पोलीस प्रशासनानं योग्य ती काळजी घेतलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी चांदोबाचा लिंबवर.